आता काय गरज नाही कोणाच्या मागं कामाला जायची, रोजान जायचं नाही ना कोणाच्या हित कामाला जायचं नाही. उठलं की आपलंच काम आपल्याला भरपूर. आता काय निघलं आता जून कोणता महिना निघला वा? एप्रिल. एप्रिल पासून ते पार जून महिन्यापासून तर आमचंच घरचं काम आम्हाला सरत नाही. चार बी बैल कामाला म्हणायच्या ऐवजी आम्ही नवी बी माणसं कामाला. दीदी घर सांभाळाय, मी ह्यांना भाकरी आणून द्यायला आणि ह्या आवतावर बारकात घर राहायला बारकात लागले दुखायला म्हणून हे पोरग जे आहे ते बहिणीचं पोरग आहे ते मालक आणि मोठं पोरग आवतावर. त्या बी चाललं होतं कामाला, मला जायचं का नाही काय कामाला, आपलंच घरचं काम आपल्याला सरत नाही आता. तर त्यांचं झालंय आवत काम चालू. आता ती चालली सोन्या गुन्ह्या तिकडं. तर राजा सर्जा सर्जा इकडे यायला लागलेत. तर राजा सर्जा आलेले का नाही तुम्हाला दावते बघा. आता यायला लागले तिकडे ते राजा सर्जा दिसतेत का नाही काय माहिती इथून. सोन्या गुन्ह्या गेले तिकडे, हे इथं थोडे थोडे दिसायला लागले तर येतात आता येऊस तर त्यांचा आपण थांबू. तर आमचा बैल बाडदाना तुम्हाला दाखवते चला. राजा सर्जा अजून लांबच आहे तर चला म्हणलं तुम्हाला काहीतरी थोडंसं दाखवावा. तर ह्या काही आमचा बैल बाडदाना हे आपल्या घरूनच वैरण आणून टाकली या बैलाला. इकत वैरण घेतली ना मग रानात आल्यावर बैल उपाशी मरते ना म्हणून वैरण आणून टाकली या. आणि ही बैलगाडी, बैलगाडी तर आपलीच आहे म्हणजे काय म्हणते तर लोखंडाच्या चाकाची बैलगाडी. सगळं सगळं बारदाना ह्याच्यामध्ये भरून आणावं लागते. दोन जू परत अजून ते अवजर, माती लावायचे एक अवजर. तर ह्या काय आले सर्जा राजा, त्यांना कामाचं काहीच वाटत नाही. त्यांना असं वाटत असन कारखान्याला चार चार टन माल घेऊन वडायचे पळायचे. आता इथं काय माझ्या पोराचं वजन किती असन, सत्तर ऐंशी असन. <laughs> किती रे वजन? सत्तर आहे. तर ह्याचं सत्तर आहे वजन. तर हे पाडितोय सऱ्या राजा सर्जाला घेऊन. दमले का रे ते? कसे आहेत राजा सर्जा, कसे दिसायले टकाटक. त्यांना काय गम नाही. पेंट चालू आहे बरं का गावाकडे आल्यावर बी म्हणतात कामच करून घ्यायला बैलाकून काय कामच करून घ्यायला त्यांना खायला नाही घालीत. तर ही जाळी लावलेली असल्यामुळे त्यांना काय पटकन वळता येत नाही. लई मोठे बैल आहे तर तिकडंच उभा करावं लागतं. हो का ही सरी अशी पाडली ह्या बैलांनी सरी. हम्म ही सरी अशी पाडली आहे, ऊसाची सरी म्हणते तिला. ऊस लावायला म्हणजे पाऊस आला का नाही की पावसामध्ये हे होत नाही, ते ऊस पडत नाही. चालले आता हे इकडं तिकडं गेले की ते इकडे येते. तर ह्यांचं कामच ते आपलं, इकडून तिकडून तिकडून तिकडं. चाबूक सध्या नाही माझ्या लेकराच्या खांद्यावर, बैलाला माझ्या चाबूक सध्या हाणायची गरज लागत नाही. ह्या काही सरी भारी दिसायली का नाही सरी? एकटा सरी पाडायला लागलाय, खोडो आहे म्हणून एकटा सरी पाडायला जमतंय. आणि जर लागण असली का नाही की लागणीमध्ये जमतच नाही ही सरी पाडायला. असंच म्हणजे असं म्हणजे दोन माणसं लागत येतं. आणि खोड्यामध्ये ह्या मोगडा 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 जे चालू आहे त्या मोगड्या लागत ए कसं चित्तर उडाले, चित्तर चित्तर पळालं चित्तर. भेलात का तुम्ही चित्राला? नाही नाही भेट.
लावराला भेटतात काय? तर हे मोगडा चालू माग मोगडा आहे का नाही चालू लगेच? ह्या मोगड्याला दोन माणसं लागत आहेत आणि लागणीमध्ये मोगड्याला दोन लागत आहेत आणि काय ह्याला माती लावायला बी दोन माणसं लागत आहेत. हे ऊस असा असतो बारका बारका ऊस. शेतकऱ्याच्या लई कष्ट आहे ना. हे शेतकऱ्यांनी खत टाकून घेतलाय. आधी खत टाकायचा, ऊसाची माती लावायच्या आधी खत टाकून घ्यायचा. मग खत ला टाकला की मुगडून घ्यायचं. ही खत मुगडून घ्यायचं. दमले नाहीत का बैल? उभा करा की दोन मिनिटं का नाही? आ,
माझं दोन तीन तास येऊ ना.
दोन तीन तास आणायचेत का? आणा आणा आणा. माझं काय मी आहे तुमच्या मागेच आपली चालायला लागलेली.
पाटावर होऊ दे ना जरा, पाटावर होऊ दे.
आ हो सोन्या सोन्या
अरे ते आहो ते जुये पालत पडायला बघ.
ते जूच बराबर बनवून दिलं नाही बरं हजारे. उगं पैसे घालवायचे म्हणून घालवले तुम्ही.
लाखाचे बारा हजार झाले.
आपल्याला गेल्या वर्षीपासून नीटच हे व्हायना गेले कुठलं काम.
जो आता मिळत लागा ना.
बैलाला चांगलं जू घ्या म्हणजे मग बैलाची बेजारी होत नाही. मी जाऊन बसते आता बांधावर. मी काय आहे आपले त्यांच्या माग माग काम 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 करायला लागलेले ते. मी आहे आपले त्यांच्या माग माग चालायला लागलेली कामात काम वाढवायला. म्हणजे मी आले का नाही जास्त जर बैल दमले तर मग मी काय करत असते, त्यांना उगाच थोडासा घोटाळा घालायचा. मालक असं करा, मालक पाणी प्या, मालक थांबा, काहीतरी बोलायचं. मग ते काय करते तर बैल उभं करते तर बोलतात दोन मिनटं. मग बोलले का नाही की मग त्यांना ठेपा भेटतोय. ठेपा भेटण्यासाठी आपण काहीतरी उगाच त्यांना हे काढायचं, चिड काढायची. असं झालं हो मालक, तसं झालं हो मालक, फलानं झालं मालक. आपला सपाटा सुरूच ठेवायचा. बैलाला ठेपा भेटतोय आपल्याला. एका एका बरेच लय मायावर चिरडते तर म्हणते तर काय म्हणे काय केलंस तू, टाईम झाला मला, उशीर झाला. मग आता पहिल्या पहिल्या सुरुला इथं रानात आल्यावर लय बडबड करायला लागली होती. म्हणे तू लयच उशीर लावलास, म्हणे तो मला असंच केलं, मला तर टाईमच केलास. बोलता बोलता लय गडबडीने मी लय जास्त बोलते ना. मग लहानपणापासूनच मला बोलायचं नाद आहे. मला एका दादाची कमेंट आलती की तुमची भाषा कोणची आहे म्हणून. माझी भाषा नाही कळायसारखी आहे का सांगा बरं? कळती का नाही माझी भाषा? मराठीत बोलत आहे ना मी, पण ते दादा म्हणतात ताई तुमची भाषा कोणची आहे, आणि त्यांनी मराठीमधूनच कमेंट केली या. पण थोडं गावंढळ बोलते ना, मग माझी भाषा ती आहे, त्याला तरी मी काय करू? दमले का नाही होईल? दमले का नाही रे?
जमत आहे.
दमले का? थांबणार का हाणणार आहेस नाही?
नाही हलणार. सर मग सरक
एक काम कर की ठेपा दे की त्यांना एक.
अरे सर काय दे
सरजा ठेपा पाहिजे काय? सरजा ठेपा द्या म्हणायला रे.
सर ये
फिरत तर गारा गारा ते. हा वजलेच उचलायचं आहे नाही तुम्हाला?
काय तो
वजले उचलायचं आहे नाही तुम्हाला, आहे का नाही?
या की आता ए
अरे ठेपा द्या अरे ठेपा बायलाला.
तू लय बोलायला दे.
अगं माय <laughs> लय वरडायली तर गुन्हा गुन्हा म्हणून म्हणून बैलाला वाघ उभा, तिकडं दुवन इकडं दुवन झाला ठेपा.
ठेपा झाला ठेपा पाणी प्यायला.
आता हे उभं राहते निवांत. चला पाणी पियाला. कशी राहिले तुबा?
आणि पाणी झाड भरून
हा
झाड भरून पाणी आणलं, झाड भरून.
झार भरून आणलंय.
तू काय पिऊ नको, तुला काय काम केलं नाही, तुला बिन कामाचं पाणी फुकट देतोय.
हा हा अवघड आहे मग तर. तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा.
हा
किती मधला येऊ?
त्यो दोन हजार आठ मधला, तू दोन हजार
आणि मी पाच मधला.
पाच मधला, तीन वर्षांनी.
किती वर्ष मोठा आहे तो? काय म्हणायला मला विचार त्याला,
काय म्हणायलाय? काय म्हणलं रे?
पैसे घ्यायला माझ्याकडून, मग मी काय करू?
सांग लवकर.
ए मग मोठ्या बारके कोण पैसे घेतात का रे?
आता मोठ्या राटा खाली.
अ, पैसेच घ्यायला आणि काय मग? अ,
बघ
हा काय जायची सांगू काय पप्पा ना?
पैशाचा विषय नाही, कायचा विषय काय काय सांग.
हा मग चाबू काय आता खायचं?
हो सांग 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 की.
हा ना व्हायला चापकानीच वाजवा जरा ह्याचा. जायले वाघ उभा, तिकडं दुवन इकडं दुवन झाला ठेपा.
ठेपा झाला ठेपा पाणी प्यायला.
आता हे उभं राहते निवांत. चला पाणी पियाला. कशी राहिले तुबा?
आणि पाणी झाड भरून
हा
झाड भरून पाणी आणलं, झाड भरून.
झार भरून आणलंय.
तू काय पिऊ नको, तुला काय काम केलं नाही, तुला बिन कामाचं पाणी फुकट देतोय.
हा हा अवघड आहे मग तर. तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा, तिकडं बघा.
हा
किती मधला येऊ?
त्यो दोन हजार आठ मधला, तू दोन हजार
आणि मी पाच मधला.
पाच मधला, तीन वर्षांनी.
किती वर्ष मोठा आहे तो? काय म्हणायला मला विचार त्याला,
काय म्हणायलाय? काय म्हणलं रे?
पैसे घ्यायला माझ्याकडून, मग मी काय करू?
सांग लवकर.
ए मग मोठ्या बारके कोण पैसे घेतात का रे?
आता मोठ्या राटा खाली.
अ, पैसेच घ्यायला आणि काय मग? अ,
बघ
हा काय जायची सांगू काय पप्पा ना?
पैशाचा विषय नाही, कायचा विषय काय काय सांग.
हा मग चाबू काय आता खायचं?
हो सांग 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 की.
हा ना व्हायला चापकानीच वाजवा जरा ह्याचा, जमतच नाही ह्या.
बोडशा म्हणायला बाबा
बाबा
अ, पैसे नाहीत माझ्याकडे, मी काय करू मग?
तुला पैसे ह्याला पैसे मागितले चिले
पैसे नाहीत म्हणून तसं म्हणतो.
हो घ्यायला पैसे अ, मग
भिकारी तसले दहा जाते, दहा दहा बाराशे रुपये पुरे माझ्या.
अरे हा ना नको केली अकराला.
आणि नको तो मोठा तो त्यापेक्षा उच आहे, तो मोठा झाला
गवत बाराशे तितकी जाडभर पैसे मिटत नाही.
हा हा तरी त्या काय लावलं ह्यांनी?
तुला ऐकायचं नाही.
ए फिरत्या फिरत्या, हे मोठं झाले ऐकणार नाही जणू.
हा अरे बरं मला सांग, तू दुखायला म्हणून घरी राहिलास का नाही?
हो
आणि पवाय कसं काय गेलास तू?
असं.
तुम्ही म्हणलात ना मी सांगतो त्याला.
मी सांगतो म्हणलं, पण तो असंच गेला पवायला, असंच गेला.
हा असंच गेलाय म्हणजे?
पप्पा त्याला काय मग आम्हाला माहिती
मी काय म्हणलं आता,
हा
सरांनी आमच्या बोलतो तो
मी असंच पवाय गेलो.
तुमचंच नाकड दाबून धरावं काय की असं
आता आता नियोजन.
ते मग काय म्हणलं, असंच गेला पवा.
असंच गेलोय म्हणजे? अहो दापा त्याला, दुखायला लागलंय त्याच ते.
काय दापायचं आता, गेला पळून आला ना, आता काय दापून होतं रे.
मग दुखायला लागलं तर कोणाचं हे होणार आहे काय?
ए उद्या जाऊ नको रे. आऊ दुखायचं राय दुखायला लागले जरा
बर बर.
हा उद्या जाऊ नको, परवा दिवशी कामाला जाऊ.
माणसानं जरा विचार करीत
हा परवा दिवशी कामाला जा,
उद्या जाऊ नको.
जमते.
इथं आहे तर पप्पा तू लगे काम करायला लागलं लगे पप्पा आम्हाला बाराच लागला का वर.
ठेपा झाल्यावर ठेपा झाल्यावर बसतेत का उभं राहते?
उभाच राहते तर पी पाणी बाबा पटकन.
इकडं बसा चला.
अरे हो, आता झालं शिवी किती
आता मिटलंय बघ, आता मिटलंय रे, आता मिटलंय. मी चाबूक टाकीत असतो मागून.
काय म्हटलं रे, काय म्हटलंय? हा जाशील का पवायला?
नाही जात.
जमणार नाही ते.
नाही
पाईप कसला बाबू तो, फवारायचा पाईप आहे ते, फवारायचा प्रेशर पाईप आहे बघू तिकडे.
मला लय भूक लागली.
घ्या बरं त्यो एक एक वाजवा ह्यांना.
बाबा मला शंभर रुपये द्या ना,
पैसे मागितले की बघू, पैसे सोडून काही बी माग
द्या ना, द्या ना, द्या ना.
आहे का नाही?
बरं आईला म्हणून
शंभर रुपये दे जा.
अरे वागा तुला काय पैसा चेष्टा वाटली काय? अरे इथं घाम किती पडायला बघ ना.
द्या ना शंभर.
अरे यार ते दांड्या मोठ्या.
भया म्हणलं चल तेवढा फ्रेश होते तो
होय सोड
म्या-
पाहुणे घेतला
हे
म्हणाव कुणी बी कुणी बी म्हणाव
तेवढं पोट दुखणार नाही.
फिरस वहिनी होती.
अरे यार माझ्या डोळ्यात जाईन मी आंधळा होईल.
कुणी बी म्हणाव म्या पवाय त्याला नेलं बी नाही. अये फिर ते आपण कोणत्या गाडीवर गेलात?
आई नेलंय मी सांगतो ना.
हाय काय माझ्या डोळ्यात मला पुन्हा
आपल्या
फिर ते आपण कोणत्या गाडीवर गेला?
धरू नको धरू नको खाली चापको ना.
बारक्या गाड्या.
ओम तेव आणि चिल्या हे तिघ गेलते.
चिल्या
हा ओम बरोबर
ह्यो मी
कुठे तिची चिल्या कुठे?
ओम बरोबर कोणीच राहायचं ना, तो बी राहायचं ना तो बी राहायचं ना बरं का,
कमून
राहायचं नाही त्यासोबत
जायचं नाही नाही तर तू आता
नाही राहायचं तू. नाही टंगडा नाही पाहिजे कालच पैसे अहो हजार योजनी बरं आहे.
हे चला रे. नाही बरं प्रेशर पाईप आहे बाबा, वो बोंबलं नाही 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 लागत आहे लागत आहे लागत आहे लागत आहे लागत आहे लागत आहे.
काय होत नाही तुला, काय होत नाही तुला, थांब थांब ना, काय होत नाही तुला, थांब ना थांब. ऐकत नाहीत तर हे मला ऐकत नाही.
आर लागत ना डोळ्या फिळ्याला,
सोड
नको आणतीन तू.
नाही आणि सोड सोड ना, लागत नाही म्हणलास ना तू, लागत नाही म्हणलास ना.
डोळ्याला लागत रे म्हणे. चेष्टा व्हायची तुमची. ए चल रे.
<laughs> तसं कुठं लागत होतं. अरे ते घ्या बरं घरी, एक एक टाकला का नाही सपाटा?
ते यार माझ्या हातात आल्या एखाद दिवशी उगा नसल्याला ताण होईन. चल काय
हा ना द्या हा ना. ऐका ना गेलेत माझं मोटल झालं, त्यांना वाटायला मी लयच मोटल झालं का ठेपा?
चला ए चला झाला की.
ठेपा झाला.
अय परव चला.
चला मग
अय संगीत
काय बसले दोन मिनिटं चालूच ठेवलं नाही काय आहे इतकं मिनिटात खेळ खेळ पण. अरे हे लयच बेकार आहे ना रे. हा झाला ठेपा, चला आता.
हा
काहीच नाही, सकाळात घेतलीस ना तो? सकाळात का काल सकाळात घेतलीस दोनशे रुपये तो माझ्याकून काल
अच्छा पाचशेच्या नोटा मोडीतो का?
होत का?
पाचशेच्या
हं पाचशेच्या नोटा मोडतो का म्हणा.
अरे मोडली म्हणा सकाळी. अरे हो
<laughs> मला वाटलं त्याला सांगायला काय, मी बी घाबरून गेले की
लेकराला कसं ते माग दबायला लागला म्हणून त्याला रटा लागला.
मला वाटलं संगमला हाणायला.
त्याला हाणल्या ते कामाला.
येत नाही कोणा.
कसला माल लागलाय, माल म्हणजे मालच बघायचं खेळ नाही. शेतकरी माल हो, कसला माल लागलाय, फाटच वाकलाय तिकडून तर पलीकडून तर येत दिसतंय.
मग काय मग आमचं खायपुरते आले गड्या, काही का असताना घर घर परपंचापुरते खायपुरते आले.
हा हम्म हो, त्यांचे त्यांचे ते शेतकऱ्याचे आहेत, आपल्याला काय आहे बघा हे
हा ते बघते आपण आपले पैसे दिले आपल्याला देत नाही.
पैसे दिल्यावर आपल्या दारातला झाड लावायचं आता असलं सोन्याचा का सोन्याचा कवा शेंबूड काढायचा आता हे.
पत्राला लावा पन्नास
उरका बरं घ्या लवकर दोन दोन तास आणि करा बैल रिकामी.
जायचं ना पाच वाजले सहा वाजेपर्यंत होतं.
होते का सहा वाजेपर्यंत? सापडले का रे? सापडले का पैसे? सापडले का? हा घेतले त्यांनी, मला तर कुठं ठेवलेले होते ऐका ना, अहो मला त्यांनी घेतलेले बी माहित नाहीत आणि ठेवलेले बी माहित नाहीत पैसे.
नाही पैसे काय वाटावर सापडा सापडा गुन्हे आहे नाही नाही ऐ कोण आहे
किती सर राहिले असतात मग अजून मालक?
दहा पंधरा दहा पंधरा नाही दहा पंधरा दे गुन्हे दे ना ए
लय होते ना का प्रीतम? होतात म्हणाले बा प्रीतम.
काय नाही अरे गुन्हा ये.
तुमच्या पुढं त्याच्या माती लावायच्या पुढं सहा सरांनी पुढं तुम्ही माहिती आहे का? झाला पाण्याचा बी ठेपा. चिमणी बघायची का तुम्हाला? या बघा ही चिमणी कशी बसली फाट्यावर, गेली बाय उडून. अगं माय लपली लपली. झाला पाण्याचा बी ठेपा. चिमणी बघायची का तुम्हाला? या बघा ही चिमणी कशी बसली फाट्यावर, गेली बाय उडून. अगं माय लपली लपली. तर आजचा ब्लॉग कसा आला तर नक्की सांगा. ऊस फोडायला ऊस फोडायला तुम्हाला दाखवले, सरी कशी पडायला लागले, चार बैल कशी चरायला लागलेत, चालायला लागले, तर सरी कशी सरी कशी पडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण उद्याच्याला. सगळ्याला नमस्कार.